हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक नऊ हजार क्विंटलची, किमान दर अकरा हजार दोनशे पन्नास, कमाल दर तेरा हजार दोनशे सत्त्याऐंशी आणि सर्वसाधारण दरात बारा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक सोळा हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर तेरा हजार सहाशे, कमाल दर बावीस हजार पाचशे आणि सर्वसाधारण दरात पंधरा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक दोनशे चाळीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार, कमाल दर तेरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दरात बारा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक एक हजार आठशे क्विंटलची, किमान दर तेरा हजार, कमाल दर चौदा हजार सातशे व सर्वसाधारण दरात तेरा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक एकशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर अठरा हजार, कमाल दर चोवीस हजार आणि सर्वसाधारण दरात एकवीस हजार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.